नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला यावर्षी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. असेच प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा, सोडवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवीच्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्या सरावासाठी सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा इयत्ता आठवीची. त्यात आपल्याला सर्व प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सहजगत्या उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर कमेंट करा.
इयत्ता आठवी इंग्लिश पायाभूत चाचणी 2025 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित पाहणार आहोत. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न 4 गुणांसाठी ए भाग, 4 गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. पर्याय आपण अचूक पर्याय निवडायचा आहे आणि ती रिकामी जागा कंप्लीट करायची. या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवायला मदत होईल. त्यानंतर बी भाग आहे 4 गुणांसाठी ॲग्री आणि डिसॲग्री. आपल्याला दिलेली विधानं ओळखायची आहेत. 4 विधानं दिलेली आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 ए भाग 4 गुणांसाठी चूक की बरोबर ते ओळखायचे. 4 विधानं आहेत.
त्यानंतर बी भाग रॅमिंग वर्ड्स. सी भागामध्ये ॲड अ क्वेश्चन टॅगचं विधान कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 हा ट्रान्सलेशनसाठी आहे. कस्टमर म्हणजे गिराईक, डिसिजन म्हणजे निर्णय, पॅराडाईस म्हणजे नंदनवन आणि पॉव्हर्टी म्हणजे गरिबी. त्यानंतर बी भाग हे ट्रान्सलेशनसाठीचे दिलेले सेंटेन्स ट्रान्सलेट करायचे आहे मराठी भाषेमध्ये. बघा, पहिलं विधान आहे, आपली वर्गखोली स्वच्छ ठेवा. दुसरे, शिक्षकांचा आदर करावा व त्यांचे ऐकावे. तिसरे, वाईट बातमी लवकर पसरते. या पद्धतीने आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका ही कव्हर करायची आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्लिश विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.